शेतकरी हितासाठी काम करणाऱ्या श्रीगोंदा बाजार समितीला चालू आर्थिक वर्षात दोन कोटी एकोणसत्तर लाख अडतीस हजार चारशे बहात्तर रुपयांचं उत्पन्न होऊन चौसष्ट लाख छप्पन्न हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी अतुल लोखंडे यांनी बोलताना मागील दोन वर्षाच्या कार्यकाळात बाजार समितीनं पहिल्या वर्षी दोन कोटी पाच लाख पस्तीस हजार सातशे रुपयांचं उत्पन्न घेऊन प्रशासक काळातील एक कोटी अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे तेरा रुपयांची विविध प्रकारची देणी देऊन शहाऐंशी लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा निवड नफा कमावला तर दुसऱ्या वर्षी संचालक मंडळाच्या मदतीनं बाजार समितीच्या केलेल्या कारभारात दोन कोटी एकोणसत्तर लाख अडतीस हजार चारशे बहात्तर रुपयांचं उत्पन्न घेऊन दोन कोटी चार लाख ब्याऐंशी हजार एकशे पंचवीस रुपयांची देणी देऊन चौसष्ट लाख छप्पन हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयांचा निवड नफा कमावल्याचं सांगितलं मागील दोन वर्षात बाजार समितीनं चाळीस लाख रुपयांची गुंतवणूक केली सेवानिवृत्त झालखि पाच कर्मचाऱ्यांची अर्जित रजा पगार आणि उपदान मिळून अठ्ठेचाळीस लाख चौदा हजार तीनशे सदुसष्ट रुपयांची दिल्याचं सांगत कृषी पणन मंडळाचे बाजार समितीवर सतरा लाख बेचाळीस हजार रुपयांचे कर्ज व्याजासहित अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अकरा रुपये परतफेड शासन देणे असलेले एकोणीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे बारा रुपयांची दिली असल्याची माहिती दिली काळात शेतकरी कामगार घटकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बाजार समिती कटिबद्ध असल्याची ग्वाही सभापती अतुल लोखंडे यांनी दिली आहे संचालक मंडळ संचालक मंडळ आस्तिक त्यानंतर समितीचं कामकाज करत असताना समजून घेऊन त्याच्या करणं शक्य होतं त्याची सर्व मदत करून

खर्च झाला आणि वाढवा हा एकोणीस लाख त्रेपन्न हजार चौऱ्याहत्तर रुपये आम्हाला ज्या काही सुधारणा करता आल्या जे काही त्यात काम कर करत असताना आणि हजार तेवीस कसं जमा होईल यावरून लक्ष देवीस समितीचं उत्पन्न होईल दोन कोटी पाच लाख टक्के पर्यंत आम्ही उत्पन्न वाढवलं आणि त्याच्यातून दरव्या वर्षीचा खर्च आमचा एक कोटी अठरा लाख पोलीस हजार सातशे तेरा रुपये एक हजार आहे पहिल्या वर्षीचा आमचा माझ्या समितीचा वाढवाला पाहिजे तो शहाऐंके लाख त्रप्पन हजार चार रुपये एक हजार आहे त्यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे ज्या चालू आर्थिक वर्षाने संपलं त्या तेवीस चोवीस सालात आमचं उत्पन्न जे दूर्वी दोन एक कोटी बावन्न लाख रुपये होतं त्यामुळे आलं तर पहिल्या वर्षी दोन कोटी पाच लाख इतकं झालं आणि ते त्या वर्षी तेच बल वाढून दोन कोटी एकोणसत्तर लाख अडु हजार चारशे बहात्तर रुपये इतकं चोवीस पंचवीसशे आर्थिक वर्षात बाजार समितीचं उत्पन्न झालं त्याच्यातून सगळे खर्च म्हणजे त्यामध्ये विशेषतः करून आम्ही आमच्या ह्या मागच्या वर्षी खर्च नाही तर बाजार समितीच्या काही ज्या जुन्या देणेदारी म्हणजे सेवानिवृत्त वर्त झालेले कर्मचारी असतील जुनं राहिलेलं औषधंना असेल सुपरविजन जी असेल जी आमच्या कार्यकाळात जागोभरती होती किंवा काही जे काही कर्ज होते बाजार समितीकडे ते जास्तीच्या व्याजदराचे होते म्हणजे ते आठ टक्केपेक्षा जास्त रकमेचे काही कर्ज होते आणि आमच्याकडे बाजार समितीकडे उपलब्ध होईल ते महिन्यासाठी चारच टक्के व्याजदर मिळत होता त्यावेळेस त्याचा त्याच्यावर निर्णय घेऊन जे काही जुने कर्ज होते ते बाजार समिती आम्ही यावर्षी भरण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यातून थी ते सतरा लाख ते हजार अकरा इतकं मागील जे काही कर्ज होतं त्याला अजून काही काळाची ती नव्हती कडक एक जुनं कर्ज या ठिकाणी परत केली आणि त्याच्यावरती व्याज ही एक लाख पाचशे इतकं व्याज भरलं त्याचप्रमाणे जे काही आमचे तेव्हानुवृत्त कर्मचारी झाले होते जे अनेक अक्ष बाजार समितीकडे पाठपुरवापरत होते त्यांची मिळावी यासाठी प्रयत्न करत होते मात्र बाजार कारवाई होत नव्हती त्यामध्ये जो संचालक मंडळाचा काही कार्य केलं असेल किंवा प्रशासक म्हणून थोडासाहेिमान थोडासाहेर या त्यांनीही त्याबाबत कुठलाही निर्णय घेतला नाही त्याविषयी त्यांना आर्थिक अडचणीत सांगितल्या गेल्या मात्र आम्ही त्यावरती निर्णय घेऊन यावर्षी या आर्थिक काळजी गेल्या वर्षात त्यांच्या आर्थिक गरजेचे एकोणीस लाख चौतीस हजार चार होते आणि जे सीओ कृपान आहे त्याचे अठ्ठावीस लाख ऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट रुपये इतकी त्यांची बाकी देण्याचेही काम या सगळं जाऊन हे जो काही खर्च झाला आहे बाजारपेठ की हे सगळ्या रकमे एकत्रित करून दोन कोटी चार लाख बावीस हजार एकशे पंचवीस रुपये हा सगळा खर्च आहे आणि यावर सुद्धा वाढवा म्हणजे जे नफा आपण जर म्हणतो तो चौसष्ट लाख छप्पन हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये जर कदाचित माग देणी पूर्वी दिली गेली असते किंवा कर्जाचे अतिरिक्त आपण भरणा केला नसतात जुनं उत्पादन नसतो हा जवळपास एक कोटी पन्नास लाखाच्या दरम्यानचा यावर्षीचा बाजार समितीचा नफा दिसला असता मात्र जुन्या देणी हा कमी होणार चौसष्ट लाख त्रपन्न हजार खूप सत्तेस तरी होणार तर यावर्षीचा फक्त उत्पन्न आणि खर्च जर यावर्षीचाच सेपरेट जर केला तर जवळपास दीड कोटी रुपयाच्या दरम्यानचा वाढवा आहे बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदा बा बाजार समितीची कुठंतरी आपल्याकडे तुम्ही रक्कम असलेले आपल्या गुंतवता त्या ठिकाणी बाजार समितीने बँकमध्ये हे डिपॉझिट चाळीस लाख रुपये मारल्या अगोदर बाजार समिती असं पहिल्यांदा ही घटना घेते की बाजार समितीने आपली स्वतःची जनता दिल्ली पंचमध्ये केली बाजार समिती अस्तित्व झाल्यानंतर बाजार समितीचं उच्चांक उत्पन्न आणि उच्च उच्चांकी वाढवा हाही आमचा कालावधीत झाला त्याबद्दल आम्ही सर्व संचालकांना त्या कंपनीचं समाधान आहे बाजार समितीचे सगळे संचालक ते कुठल्याही पक्ष पार्टी याचा विचार न करता आम्ही काम करत असताना माझ्या आमदार आदरणीय राऊत जगताप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो मात्र -कुन का जे सर्व संचालक आहेत ते कुणी कुठल्याही पक्षाचे असो मात्र बाजार समितीच्या कामकाजात पक्षीय राजकारण येणार नाही याची सगळे जण काळजी घेतात एखादा दुसरा अपवाद असू शकतो मात्र ते त्यांच्या जरी एखादा अपवाद असला तरी बाकी सगळे सगळे संचालक एकत्रित येऊन त्याबाबत निर्णय घेऊन चांगल्या कामकाजाला निश्चित सर्वात पाडफळ देतात हे काम जे काही झाले ते आमच्या सगळ्या कचरा संचालकांच्या सहकार्यामुळं किंवा त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातील ते काम झालेले आहेत मध्यंतरीचा बाजार समितीच्या बाबतीत काही पावड्या उलल्या गेल्या होत्या की बाजार समिती अनियमितता आहे किंवा काही तक्रारी तत्कालीन एक संचालकांनी आमच्याबरोबर काही मुद्द्यांवर तक्रारी केल्या होत्या आणि त्याचा चौकशी आवाहनही सहाय्यक निबंधकांनी दिलेलं आहे त्याबाबत जे काही निर्णय असेल तो जिल्हा उपनिबंधक्यावर निर्णय घेणार आहे की कायदेशीर कसे आहे त्यामध्ये आम्ही निश्चित स्वरूपात आमची जी काही बाजू आहे ती सर्व त्यांच्या समोर ठेवून त्यामधून निश्चित स्वरूपात आमच्या कामकाजाबाबत त्यांचं कुठलंही अडचण राहणार नाही असं आम्ही त्या ठिकाणी करतो एस मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा